नमस्कार, मी सुधीर धावडे. एक सोशल मीडियाच्या माझ्या पोस्टवरती वसंत मोरे व त्याच्या सहकाऱ्यांकडनं मला अतिशय खालच्या पद्धतीने शिवीगाळ देऊन, माझ्या कुटुंबियांबद्दल शिवीगाळ देऊन मला ट्रोल करण्यात आलं. हे ट्रोलिंग नसून हा एक सामाजिक दहशतवाद आहे. हा शब्द मी नाही वापरलेला, काही जाणकारांनी वापरला. सामाजिक दहशतवाद त्यांनी पसरवलेला आहे. यामध्ये काल माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये त्याचा सक्का भाचा प्रतीक कोडीतकर व त्याची सहकारी, ज्यांना ते वसंत आर्मी म्हणतात किंवा वसंत वॉरियर्स म्हणतात, यांच्यावरती भारतीय संविधानानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे. पण या सर्व गुन्ह्याचा मास्टर माइंड हा वसंत मोरे असून त्यालाही या गुन्ह्यामध्ये लवकरात लवकर अटक करावी अशी या ठिकाणी आमची कायद्याकडे, पोलीस कमिशनरांकडे मागणी आहे. या संदर्भातच आम्ही महिला आयोगाकडे पण पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनीही या विषयामध्ये वैयक्तिक लक्ष द्यावे व त्यांनीही महिलांसाठी आवाज या ठिकाणी नक्की उठवावा अशी त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करतोय.